नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग त्रेपन्नमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं होतं की रिया अनुकडे जाते आणि रात्री खूप लेट झाल्यामुळे रिषभ रियाला घरी सोडतो. आता पुढे रणदिवे बंगल्यात सगळे नाश्त्याला बसलेले असतात. रिषभ, मला थोडं बोलायचं होतं तुझ्याशी. मॉम. बोल ना मॉम. रिषभ, आपल्या कंपनीत न्यू मॉडेल बघत आहे ना तू? मॉम. हो मॉम, पण तू का विचारतेस? तुला मॉडेलिंग करायचा विचार आहे का? रिषभ मस्करी करत म्हणतो तसे डॅड आणि अनघा हसायला लागतात. गप रे शहाण्या, काही काय बोलतोस? मॉम. अहो करा की, अजूनही हॉट दिसता तुम्ही. डॅड. अहो काही काय बोलताय, मुलं काय म्हणतील? मॉम. तसं अनु आणि रिषभ हसतात. अहो मुलं मोठे झाले आता आपली. डॅड. तुम्ही गप्प बसा बरं, मला त्याच्याशी बोलायचं आहे. मॉम. जो हुकुम. डॅड. अरे माझी मैत्रीण उषा आहे ना, तिची मुलगी कामिनी, लहानपणी तू खेळायचा तिच्याशी, तुझी मैत्रीण होती ती, आठवते का? मॉम. हम्म, तिचं काय? रिषभ. ती मॉडेल आहे, सध्या काम शोधत होती, म्हटलं बघ आपल्या कंपनीत काही जमतंय का तिचं. मॉम तिचा फोटो दाखवत म्हणते. ओके, तिला आज शूट साईडला पाठवून दे, मग बघतो काय ते. रिषभ. ओके मॉम, चल मी निघते. अनु. अगं रिषभ सोबतच जा ना. मॉम. अगं मॉम, रियाची स्कूटी आहे ना, ती पण न्यायची आहे, येताना भाईसोबत येईल. अनु. ओके मॉम. ती तिघांनाही बाय करून बाहेर पडते. इकडे रिया रेडी होऊन ऑफिसला जायला निघते. आल्या आल्या तिची नजर रिषभच्या केबिनकडे जाते. अजून तो आलेला नसतो. थोड्या वेळात अनु येते तसं तिला वाटते रिषभ पण आला असेल. काय गं, कोणाला शोधतेस? अनु. कोणाला नाही. रिया. माझी स्कूटी? रिया. हो हो, आणली आणली. अनु. दोघी कामाला लागतात. थोड्या वेळात रिषभही येते तसं तो अनुला बोलून घेतो. अनु, आज आपण शूट साईडला जातोय, न्यू मॉडेलचं पण काय ते बघून घेऊ. मिस रियाला पण सोबत घे, म्हणजे आपण तिकडूनच नीलला भेटायला जाऊ. तर मी मिस रियाला तिथलं काम समजावून देईल, मग त्या बघेल. ओके? रिषभ. ओके भाई. अनु. अनु बाहेर येताच रियाला सांगते, कधी जायचं आहे? रिया. थोड्या वेळात निघू, भाईचं इथलं काम झालं की. अनु. रिषभ थोड्या वेळात बाहेर येतो तसं करीम आणि ती ते तिघे शूट साईडला निघून जातात. तिकडे आल्यावर अनु आणि रिया बघतच राहतात. त्या हे सगळं फर्स्ट टाईम बघत होत्या. आजपर्यंत त्या फक्त ऑफिसमध्ये काम करायच्या. अनु, किती मस्त आहे यार इकडे, सेट पण किती मस्त आहे ना, म्हणजे आपण फर्स्ट टाईम बघत आहोत. रिया.
हो ना यार, मी पण. अनु, ओय तू मला कालच सांगितलं ना तू शूटचं बघायला गेली, मग तुला एवढं आश्चर्य का वाटतंय? रिया, ते मी खोटं सांगितलं तुला, मी घरी होती ना. अनु, दात नको काढू आता, खूप शहाणी झालीस तू. काल कालही सरांना मुद्दामून पाठवलं ना तू सोडायला. रिया, का गं, माझ्या भावाची कंपनी आवडली नाही का तुला? अनु तिला चिडवत म्हणते. तू मार खाणार आहेस आता. रिया. तेवढ्यात तिथे रिषभ येतो आणि रियाला सगळं समजावत असतो. नेमकं तेव्हाच तिथे कामिनी येते. शॉर्ट घातलेली, दिसायला सुंदर. Hi Rishabh, I am Kamini. Kamini रिषभसोबत handshake करत म्हणते. ओ हाय, मॉमने तुझ्याबद्दल सांगितलं मला. रिषभ, ही अनु, माय सिस्टर आणि या मिस रिया. रिषभ ओळख करून देतो. ती त्यांनाही हाय करते आणि रिषभ शेजारी जाऊन बसते. रिषभ तिला तिच्या मॉडेलिंगबद्दल काही प्रश्न विचारत असतो. ते दोघे बोलत असतात. ती रिषभशी खूप फ्रेंडली बोलत असते. ती त्याच्या खूप जवळ बसलेली असते. बोलताना ती रिषभच्या जवळ जाते. तसं अनु आणि रिया एकमेकीकडे बघतात. आजच्या भागात इथेच थांबूया. रिषभ आणि रियांच्या मध्ये कामिनी तर आली नसेल ना? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा गुंतता हृदय तुझ्यासवे. Bye, take care, see you in the next part.